नमस्कार. लेखक कवी श्री संदीप खुरुद यांच्या सुखाच्या शोधात या कथासंग्रहातील कथा आपलं माणूस जपलं पाहिजे. कथा सादर करते महादेव सवाई. सुट्टीचा दिवस असल्याने अभय आज निवांतच होता. आजपासून त्याला पुढील चार दिवस सुट्टी होती. सकाळचे नऊ वाजले होते. त्याने नुकतीच आंघोळ उरकून घेतली होती. आरशात पाहून तो आपले केस विंचरत होता. तितक्यात त्याची पत्नी माया त्याच्यासाठी चहा घेऊन आली. चहाचा कप त्याच्या हाती देऊन त्याच्या मूडचा अंदाज घेत ती हळूच म्हणाली, तुम्हाला आजपासून चार दिवस सुट्ट्याच आहेत, तर आपण कुठेतरी फिरायला जाऊयात का? हो, जाऊया ना, अभय सुद्धा म्हणाला. तेवढ्यात मायाच्या मोबाईलची रिंग वाजली. मोबाईल स्वयंपाकघरात असल्याने माया आतमध्ये गेली. तिच्या बोलण्याचा आता बाहेर अस्पष्ट असा आवाज येत होता. थोड्या वेळाने ती बाहेर आली. अ कोणाचा फोन होता ग? अभयने सहजच विचारले. पप्पांचा फोन होता. माझे ते पाडळीचे माऊस मामा आहेत ना, मोहन मामा, ते वारले आहेत हो. आणि अंत्यसंस्कार सुद्धा त्यांच्या गावी आज दुपारी तीन वाजताच होणार आहे. आपल्याला तिकडे जावं लागेल. ती पटकन बोलून गेली. मग मी एकटाच जातो बाईकवर. अगं थंडीचे दिवस आहेत आणि ते गाव सुद्धा खूप दूर आहे आणि त्यांच्या गावाकडे जाणारा तो रस्ता खूप खराब आहे आणि सगळा आडमार्गच आहे. आपला यश सुद्धा लहान आहे ग, परत येताना अंधार होईल. मायाला त्याचं म्हणणं पटलं. तिने होकारार्थी मान हलवली. अभय त्या गावी जाण्यास निघाला. दूर व आडमार्गे गाव असल्याने आणि रस्ता देखील खराब असल्याने सकाळी लवकर निघूनही अभय त्या ठिकाणी दुपारी दोन वाजता पोहोचला. मोहनरावांची एक मुलगी दूरच्या गावावरून निघाली होती. अमेरिकेला असलेला एक मुलगा योगायोगाने कालच सासरवाडीला आलेला होता. सासरवाडीहून तोही आता गावाकडे निघाला होता. गावात आई वडिलांजवळ असलेला मुलगा गेल्या आठ दिवसापूर्वीच आपल्या पत्नीसह फिरायला गेला होता. आता तो देखील जवळजवळ आलेला होता. तीन मुले असताना सुद्धा मोहनरावांच्या मृत्यूवेळी एकही मुलगा किंवा मुलगी त्यांच्या जवळ नव्हते. केवळ त्यांची पत्नी त्यांच्यासोबत होती, जी लग्नापासून त्यांची सोबती होती. तिने शेवटीही त्यांची साथ सोडलेली नव्हती. त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत ती अगदी सावलीसारखी त्यांच्यासोबत होती. सर्वजण येईपर्यंत थांबावं लागणार होतं. अभय ओळखीच्या पाहुण्यांशी चर्चा करत होता. पाहुण्यांमध्ये गावातील माणसांमध्ये मोहनरावाविषयी चर्चा चालू होती.
मोहनराव खूप चांगले होते. त्यांनी अत्यंत काबाड कष्ट करून आणि अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये मुलांना सांभाळले होते. त्यांना त्यांच्या पायावर उभे केले होते. परंतु मुलांनी आपल्या आईवडिलांकडे व्यवस्थित लक्ष दिले नव्हते. लहान मुलगा तर वडील आजारी असताना सुद्धा मुद्दामहून फिरायला गेला होता. मोठा मुलगा अमेरिकेहून आल्यावर आपल्या आई वडिलांकडे कमी, परंतु आपल्या सासरवाडीलाच तो जास्त राहत असायचा. मुलगी तर परक्याचं धन, अशा प्रकारची चर्चा त्याच्या आता कानावर येत होती. हळूहळू पाहुणे येतच होते. पाच वाजण्याच्या सुमारास एक पाठोपाठ एक मोहनरावांचे तीनही मुले आली. ते येताच वातावरण भेदणारा आक्रोश सुरू झाला. तिघेही वडिलांच्या जाण्याने आता दुःखी झाले होते. आता सर्वजण आले होते. लोकांनी मोहनरावांना शेवटची आंघोळ घातली, त्यांना तिरडीवर झोपवले. मोहनरावांचा मोठा मुलगा सुधीर अंत्ययात्रेच्या पुढे हातात मडकं घेऊन चालू लागला. मुलगी आपल्या बापाच्या पार्थिव देहाला पदराने आता वारा घालू लागली होती. अंत्ययात्रा स्मशानभूमीजवळ आली. आता सरण देखील रचलं गेलं होतं. बाजूला काही लोक संत तुकाराम महाराजांचा नाशिवंत देह हा हा अभंग म्हणत होती. त्यावेळी अभयच्या मनामध्ये विचार आला, खरंच हा देह जर नाशिवंत नसता तर लोकांनी वर्षानुवर्ष हा देह जतन करून ठेवला असता. जो जन्माला येतो ना त्याला मृत्यू आहे आणि मेल्यानंतर हा देह नाशिवंतच आहे. या सृष्टीचा करोडो वर्षाचा इतिहास आहे आणि यामध्ये आपले अस्तित्व अत्यंत अल्प आहे. तरीही माणसाला एवढा घमंड का? थोड्या वेळापूर्वी एका पाहुण्याने त्याला पाहून न पाहिल्यासारखं केलं होतं. तरीही अभय आपण होऊन त्याच्याजवळ जाऊन त्याला बोलला होता. त्यावरही त्याच्या मनामध्ये विचार आला होता. एकतर हे पाहुणे सहा महिने किंवा वर्षानं भेटतात, त्यातही एकमेकांबद्दल मनामध्ये आडिका धरत असतील बरं. मृत्यू हे जर जीवनाचं अंतिम सत्य असेल आणि एक दिवस सगळ्यांनाच ते सत्य स्वीकारायचं असेल तर माणूस इतका घमंडीपणाने का वागत असावा? सरणाला मोठ्या मुलाने आता अग्नी दिला होता. त्या अग्नीकडे पाहत अभयच्या मनातील विचारांचा अग्नी सुद्धा आता ढणढण पेटला होता. अभयच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. एक माणूस आयुष्यातील सर्व सुखदुःखे भोगून आता या जगाचा निरोप घेऊन परत कधीही न येण्यासाठी निघून गेला होता. सुधीरला आता दुःख अनावर झालं होतं. तो मोठ्यानं रडत बोलत होता, पप्पा पप्पा मला माफ करा. अहो मी किती स्वार्थी आहे ना. अहो लहानपणी मी तुम्हाला सोडून कधीच राहिलो नाही, पण पण आता मी मोठा झालो आहे. स्वार्थीपणामुळे आता मला तुमची गरज राहिली नव्हती. तुम्ही आजारी असताना सुद्धा तुमच्या शेवटच्या क्षणी मी तुमच्या जवळ नव्हतो पप्पा.
लहान मुलगा सुनीललाही दुःख अनावर झालं होतं. त्यालाही आपली चूक उमगली होती, पण आता त्याचा काही उपयोग नव्हता. मोहनरावांची मुलगी सुद्धाही आता रडत होती. मोहनरावांना शेवटचा निरोप देऊन सर्व नातेवाईक, गावकरी, मित्रपरिवार, सगळे सोयरे आता गावाकडे परत निघाले होते. आता सर्वजण मोहनरावांच्या घराजवळ आले. त्या गावातील प्रथेप्रमाणे एक वयस्कर माणसाने सर्वांना बाहेर शांत बसायला सांगितले. मोहनरावांच्या मुलांना आपल्या वडिलांना आवाज देण्यास सांगितले. मोहनरावांची तीनही मुले पप्पा म्हणून आपल्या वडिलांना हाका मारत होती. त्यांच्या आवाजातील आर्तता आता स्पष्टपणे जाणवत होती. म्हणजे त्या प्रथेचा उद्देश असा होता की आपण कितीही हाका मारल्या तरी गेलेला माणूस हा परत येत नाही. त्या घरातून मोहनरावांच्या तिन्ही मुलांचा व त्यांच्या पत्नीचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज येऊ लागला होता. मोहनराव आता अनंतात विलीन झाले होते. आता कोणी रडलं, पश्चाताप केला, हाका मारल्या, सर्व संपत्ती ओतली तरीही ते आता परत येणार नव्हते. सर्व लोक आपापल्या मार्गाने परत निघाले. अभयने देखील मी परत निघाल्याचे मायाला फोन करून सांगितले. बाईक चालवताना त्याच्या डोक्यामध्ये विचारही आता चालू झाले होते. त्याला त्याच्या आई वडिलांची आठवण झाली. तोही नोकरीनिमित्त आपल्या आई वडिलांपासून दूर गावी राहत होता. नोकरीसाठी बाहेर गावी राहणेही तेव्हा जरुरीचे होते. पण तो गेले कित्येक दिवस आपल्या आई वडिलांना भेटायला देखील गेलेला नव्हता. आताही सुट्ट्या असताना देखील आपल्या आई वडिलांकडे न जाता तो इतर ठिकाणी फिरायला जाण्यास निघाला होता. अभयला आता त्याचं लहानपण आठवलं. तो आपल्या आई वडिलांना सोडून कधीच कुठे राहिलेला नव्हता. त्याचाच त्याला आता राग येऊ लागला होता. तो स्वतःलाच दोष देऊ लागला. आता माझे लग्न झाले आहे, मी स्वतःची कामे स्वतः करू शकतो, त्यामुळे आता त्यांची गरज राहिली नाही. म्हणजे म्हणजे मी किती स्वार्थी झालो आहे. आपली आई किती थकली तरी आपण एखादी गोष्ट खायला मागितली तर आई कधीच नाही म्हणाली नाही. तिने तो पदार्थ आपल्याला तयार नसेल तर लगेच बनवून आपल्याला खायला दिला आहे. खरंच आई वडिलांसारखी माया कोणालाच नसते. अशा प्रकारचे विचार त्याच्या डोक्यात आता घुमू लागले होते. थोड्या वेळापूर्वी मुलांनी मोहनरावांकडे लक्षच दिलं नाही हे वाक्य त्याला परत परत आठवू लागलं होतं. त्या वाक्यावरून तो अस्वस्थ झाला. त्याच्या लक्षात आलं, लहानपणी जशी मुलांना आई वडिलांची गरज असते तशीच उतार वयात आई वडिलांना देखील आपल्या मुलांची गरज असते. आपल्या वडिलांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले आहे, त्यांना आता व्यवस्थित दिसत नाही.
आईचेही सतत गुडघे दुखतात आणि तिला दम्याचा देखील त्रास आहे. तरीही ते दोघे आपल्या आधाराशिवाय विना तक्रार राहतात. आपल्याला त्यांच्याकडे जायला वेळ नाहीये. किमान आपण सुट्टीच्या दिवशी तरी त्यांच्याकडे जायला हवं. आपला लहान भाऊ देखील नोकरीनिमित्त परगावी राहतो. आपण मोठे असून आपणच जर आपल्या आई वडिलांकडे नाही गेलो तर तो तरी कसा जाईल? आपण असूनही आपल्या आई वडिलांना आपला काहीच फायदा नाही. या विचारांनी तो मनोमन दुःखी झाला. त्याने बाईक रस्त्याच्या कडेला लावली आणि मायाला फोन करून उद्या सकाळी आपल्या दोघांना आई बाबांना भेटायला जायचं आहे, तू तयारी करून ठेव असे सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही आपल्या एका वर्षाच्या मुलाला म्हणजे यशला घेऊन लवकरच गावच्या दिशेने निघाले. अभय मायाला म्हणाला, मी आई बाबांना आपल्याकडे या म्हणून सतत विनवणी करतो ग, पण ते आपल्याकडे येतच नाहीत, कारण त्यांचे मन शहरात रमत नाही. माया म्हणाली, ते राहण्यास नाही आले तरी आपण वेळ काढून त्यांच्याकडे जायला हवं. अहो, कारण ते आता वयस्क आहेत. शहरातल्या गर्दीमुळे त्यांना आता दगदग सहन होत नाही आणि प्रवास करणं तर जमतच नाही. ते अकरा वाजता आपल्या गावी पोहोचले. अभयचे वडील खुर्चीवर बसून वर्तमानपत्र वाचत बसले होते आणि आई स्वयंपाकघरामध्ये चहा करत होती. मुलगा, सून आणि नातू पाहताच त्याच्या आईवडिलांना आनंद झाला होता. तो आनंद कुठल्याच पैशाने विकत घेता येण्यासारखा नव्हता. ते आल्यामुळे आईने स्वयंपाकाचा बेत आता बदलला होता. सण नसूनही खूप दिवसांनी मुलगा, सून आणि नातू घरी आल्यामुळे तिच्यासाठी आजचा दिवस म्हणजे एखाद्या सणासारखाच होता. त्यामुळे काहीतरी चांगला स्वयंपाक बनवायचं आता तिने ठरवलं होतं. पण मायाने देखील आपल्या सासूला आज स्वयंपाक करण्यासाठी सुट्टी देण्याचं ठरवलं होतं. तीच आता स्वयंपाकाच्या तयारीला लागली. आजोबा व आजी नातवासोबत आता खेळण्यात दंग झाले होते. दुपारी अभयचा लहान भाऊ सुद्धा आपल्या पत्नीसह आला. त्यालाही सुट्टी असल्याने अभयनेच त्याला फोन करून सांगितले होते की आपल्या आई वडिलांना भेटायला जायचे आहे. त्याला पाहून देखील त्याचे आई वडील आणखी खुश झाले. त्यांचा आनंद आता गगनात माविनासा झालेला होता. आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अभयलाही खूप आनंद झाला होता. आता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण आता कधीच ढळू द्यायचा नाही असे त्याने मनोमन ठरवले होते. दोन भावांपैकी एक किंवा जसा वेळ मिळेल तसे दोघेही आई वडिलांकडे हप्त्यातून किंवा पंधरा दिवसाला यायचेच असे या दोघा भावांनी आता ठरवले होते. कालच्या अंत्यसंस्काराने अभयला इतकं समजलं होतं, म्हाताऱ्या आई वडिलांना दुसऱ्या कशाची अपेक्षा नसते. त्यांच्या उतारवयात मुले जवळ असणे हाच त्यांच्यासाठी मोठा आनंद असतो.
माणूस गेल्यानंतर कितीही पश्चाताप, आक्रोश, कितीही पैसे मोजले तरी परत येत नाही. त्यामुळे आपण आपलं माणूस आहे तोपर्यंत आपण त्याला जपलं पाहिजे. लेखक कवी श्री संदीप खुरुद यांच्या सुखाच्या शोधात या कथा संग्रहातील कथा आपलं माणूस जपलं पाहिजे. सादर करते महादेव सवाई. धन्यवाद.